Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगरमध्ये शिवजयंती उत्सवाची धडाकेबाज तयारी. वर्चस्व ग्रुपच्या मिरवणुकीत महाराष्ट्रातील नंबर 1 साऊंड सिस्टीम. नगर शहरात वर्चस्व ग्रुपतर्फे सालाबादप्रमाणे यंदाही शिवजयंती उत्सव भव्य स्वरूपात साजरा करण्यात येणार आहे. 17 मार्च रोजी दुपारी 2 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून मिरवणुकीला सुरुवात होईल. या मिरवणुकीचे विशेष आकर्षण म्हणजे महाराष्ट्रातील नंबर 1 साऊंड सिस्टीम जय गणेश 76 प्लस, कोणार्क लाईव्हचा भव्य LED wall show, तसेच लक्ष्मी लाईट आणि श्री लाईट यांच्या विशेष प्रकाश योजना. साऊंड चेक दुपारी 12 वाजता सरदार वल्लभभाई पटेल चौक, मंगल गेट येथे होणार आहे. या उत्सवासाठी डीजे सनी नगर आणि डीजे अभिषेक पुणे हे ऑपरेटर म्युझिकची धमाकेदार धुरा सांभाळणार आहेत. नगरकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून मिरवणुकीची शोभा वाढवावी, असे आवाहन वर्चस्व ग्रुप नगर शहराचे सागरभाऊ मुर्तडकर यांनी केले आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.